श्रोते हो नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gurukrupa Bhakti Sangam या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत वटपौर्णिमेच्या पूजेचे महत्त्व, पूजेचे साहित्य, वटपौर्णिमेची कहाणी, पूजेचा मुहूर्त ही सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. उद्या दिनांक दहा जून वार मंगळवार या दिवशी वटपौर्णिमेचा सण आहे. पूजेचा मुहूर्त अकरा पस्तीसच्या नंतर दिवसभराचा आहे. आता जाणून घेऊयात पूजेचे साहित्य. हळदी कुंकू, गुलाल, अक्षदा, सुपारी, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुट्टे पैसे, गुळखोबऱ्याचा नैवेद्य, गहू, आंबे, गळसरी आणि वटपौर्णिमेचा कागद. ओटीचे सर्व सामान, सौभाग्यवायन, दोरा बंडल आणि इत्यादी साहित्य घेऊन आपण पूजेची तयारी करणार आहोत. महान पतिव्रता सावित्रीने साक्षात यमधर्माशी सामना करून आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती करून दिली, म्हणून या दिवशी सुवासिनींनी सावित्रीची खालील दिलेली प्रार्थना करावी व सौभाग्यदान देऊन सावित्रीची षोडशोपचारे पूजा वडाच्या झाडास सूत गुंडाळून करावी. सायंकाळी सुवासिनींसह सावित्रीच्या कथेचे सामुदायिक वाचन करावे. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिणी, तेन सत्येन मां पाहि दुःख संसार सागरात. अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळविण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळविले. ज्या वृक्षाखाली सावित्रीचा पती पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही स्त्रिया वडाची पूजा करतात. वड हे देवतुल्य असे झाड आहे. वडाची पूजा करताना प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. त्याची हळदी कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सूत गुंडाळलेल्या कागदाची पूजा करावी. वटपौर्णिमेची आरती म्हणावी. स्त्रियांनी या दिवशी उपवास करावा. पूजा झाल्यावर वडाला हळदी कुंकू वाहून आंबे व पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वडाला प्रदक्षिणा घालाव्यात. यानंतर पाच सुवासिनींची आंब्याने व गव्हाने ओटी भरावी.
सौभाग्य कायम राहावे, सात जन्म हाच पती मिळावा म्हणून वडाच्या झाडाची पूजा करणे अशी प्रथा असली तरी ज्या ठिकाणी शहरात जवळपास वडाची झाडे नाहीत तिथे वडाच्या झाडाची एक डहाळी आणून तिची पूजा केली तरी चालते. या दिवशी स्त्रिया उपोषण करतात. हे त्रिरात्र व्रत आहे. दुसरे असे की वड हा अक्षय वृक्ष आहे. तसेच त्याच्यामध्ये आपल्या आजूबाजूच्या शेकडो मीटर परिसरातील हवा शुद्ध करण्याचे सामर्थ्य आहे. त्याच्या उत्तर बाजूची मुळी घरी आणून पूजल्यास कार्यसिद्धी होते, अन्नवृद्धी होते. वडाचे झाड लावण्याची गरज नसते, ते कुठेही उगवते व प्रतिकूल परिस्थितीत वाढते. असे असले तरी या झाडाचे संरक्षण करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. अढळ निष्ठेच्या व श्रद्धेच्या बळावर असाध्य गोष्ट देखील साध्य करून घेता येते. हेच वटसावित्री पौर्णिमा व्रत सांगून जाते. धन्यवाद.